रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली होती तीन ऑक्टोबर एकोणीशे सत्तावन्नला नागपूरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा स्थापना दिवस हा सातारा या ठिकाणी साजरा करण्याचा आम्ही ठरवलेला आहे त्याच कारण असं आहे की साताऱ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळचा संबंध होता त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी प्रायमरी स्कूलमध्ये शिकायला होते आणि साताऱ्यामध्ये बाबासाहेबांच्या आईचं स्मारक जे आहे भीमाई भी स्मारक हे सुद्धा त्या ठिकाणी साताऱ्यामध्ये आहे आणि म्हणून त्या ठिकाणी भीमाई स्मारकाचं दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू आम्ही आमच्या अधिवेशनाला आमच्या धरणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचे आदरणीय उदयनाय राजे भोफले आणि शिवेंद्र राजे भोफले हे त्या कार्यक्रमावर उपस्थित राहणार आहे महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येणार आहेत एक तर रिपब्लिकन पक्ष हा सर्व जाती समाजाने एकत्र करणारा पक्ष आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा सध्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संबंधामध्ये रिपब्लिकन पक्षाची सूचना मागणी उडीच आहे की रिपब्लिकन पक्षाच्या शाखा व सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये गावागावामध्ये आहे रिपब्लिकन पक्षामध्ये किती गट असले तरी माझा ग्रुप जो आहे तो ग्रासूशी संलग्न असणारा किंवा लोकांनी संपर्क असणारा माझा ग्रुप आहे त्यांसरच्या कालखंडापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला एक दहा ते बारा जागा मिळाव्यात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशी आमची अपेक्षा आहे लोकसभेमध्ये आम्ही दोन जागा मागितल्या होत्या पण आम्हाला एक जागा दिली नाही आणि मी राज्यसभेत असल्यामुळं मला Uh, मध्ये उभं राहायचं होतं पण मला तिकीट त्या ठिकाणी मिळालं नाही तरी नाराजी बाजूला ठेवून मी महायुतीच्या कामाला मी लागलो होतो नरेंद्र मोदींच्या सर्व सभा मी अटेंड केलेल्या होत्या आणि दलित मतं जी आहे ती दलित मतं ही अनेक ठिकाणी आमच्या महायुतीच्या उमेदवारांना मिळालेली आहे परंतु लोकसभेमध्ये मात्र आम्हाला मोठं अभेच आलेलं आहे आम्हाला एक पस्तीस ते चाळीस जागा मिळतील अशी अपेक्षा होती पण आम्हाला तेवढ्या जागा मिळाल्या नाहीत राहुल गांधी आणि इंडिया आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदललं जाणार आहे आरक्षण काढून घेण्यात येणार आहे अशा पद्धतीचे अफवा पत्र होऊन लोकांशी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला होता पण आता या निवडणुकीमध्ये मात्र राहुल गांधीचं तोंड पण झालेलं आहे राहुल गांधी हे बाहेरच्या देशामध्ये गेले की देशाच्या विरोधामध्ये बोलत असतात अनेक विषयांच्या संबंधामध्ये संभ्रम निर्माण करतील असे सेटमेंट करत असता त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन हे स्टेटमेंट केलेलं आहे की दलित आदिवासी ओबीसी आणि इकडून इतर शिक्षणाला मिळणारं जे आरक्षण आहे हे वेळ आल्यानंतर आम्ही काढून घेणार आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधी यांना संपूर्ण देशामध्ये लोकांनी जाब विचारलेला आहे अनेक ठिकाणी त्यांच्यावर आंदोलन झालेलं आहे त्यामुळे राहुल गांधी यांची प्रतिमा झालेली आहे दा आणि या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही आणि संविधानाचा मुद्दा चालणार नाही त्यामुळे या निवडणुकीमध्ये मा महायुतीला चांगलं यश मिळेल आणि आम्हाला कमीत कमी एक ते साठ पेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे एक तर सत्तेचं वाटप हे चालू आहे आणि अनेक शिवसेना बीजेपीच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना महामंडळ दिली जात आहेत आमच्या पक्षाला दोन महामंडळ द्यावीत अशी आमची मागणी आहे त्यामध्ये महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ आहे आणि इतर एखादं महामंडळ जे आहे ते आम्हाला द्यावं आणि दोन चेअरमन पद आम्हाला द्यावीत आणि जे आता बारा आमदार हे नियुक्त राज्यपाल नियुक्त रा होणार आहे त्याच्यामध्ये एक एम एल टी आरपीआय द्यावी अशा पद्धती आमची मागणी आहे एक तर आम्ही ज्या जागा मागितलेल्या आहेत आम्ही चंद्रशेखर कोळेजी जे बीजेपीचे प्रदेश अध्यक्ष आहे त्यांना एक यादी आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये खाली जागांची मागणी आम्ही केलेली आहे सोलापूरमधली मोहोळ आहे साताऱ्यामधली पलटणा आहे कोल्हापूरमधली हात कणंगले मुंबईमधली धारावी मालाड आणि मानपूर शिवाजीनगर त्यानंतर मधली ते देगलूर आहे मधली केज जालनामधली बदनापूर पुण्यामधली पिंपरी नागपूर मधली उत्तर नागपूर यवतमाळमधली उमरखेड वाशिम मधली वाशिम प्रॉपर नाशिकमधली देवळाली अहमदनगर मधली शिर्डी मधली श्रीरामपूर जळगाव मधली भुसावळ त्यानंतर संभाजीनगरमधली कोलंबरी आणि चंद्रपूर मधली चंद्रपूर आणि उस्मानाबाद मधली आपल्या धाराचू मधली कळम अशा जागांची यादी आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामधल्या एक दहा बारा जागा मिळाव्या अशी आमची अपेक्षा आहे त्याचा विचार नक्कीच आमचे महायुतीचे नेते ठरतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे